नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वडा रस्सा पाव. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागतात बटाटे वडे. त्यासाठी मी चार बटाटे बॉईल करून घेतले आहेत, त्याची आपण आता भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य चार बॉईल बटाटे, कांदा, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार तिखट, मीठ, हळद, जिरे मी आता घालणार आहे. आता भाजीला फोडणी करून घेते. तेल तापून गेलं आहे, त्यात आपण घालूया आता जिरे, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, कांदा. कांदा छान गुलाबी परतला आहे, त्यात आपण आता मसाले घालून देऊयात. एक दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, चवीप्रमाणे आपण मीठ घालून देऊयात. चवीनुसार मीठ. आता आपले स्मॅश केलेले बटाटे. भाजी छान परतून झाली आहे, त्यामुळे त्यात कोथिंबीर घालून देऊयात. आता ही भाजी गार होऊ देते मी. आपली आजची डिश आहे वडा रस्सा पाव. ही वड्याची भाजी तयार झाली आहे. भाजी गार होते तोपर्यंत आपण रस्सा करून घेऊयात. आता आपण रस्सा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हळद मीठ घालून मी थोडी मटकी शिजवून घेतली आहे. कांदा, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर. आता फोडणीत आपण चवीप्रमाणे तिखट मीठ घालूया. चला तर फोडणीची तयारी करून घेऊ. जिरं, हिंग, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा.
कांदा छान गुलाबी होत आला आहे. आता आपण त्यात मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, आपण भाजीत पण घातले त्यामुळे थोडंसं घालूया. हळद, धणा पावडर आणि एक चमचा मिसळ मसाला. आणि आपण आता यात आपली शिजवलेली उसळ घालून देऊयात. आपल्याला रस्सा करायचा आहे. अजून एक ग्लास पाणी घालते आणि मीठ आणि कोथिंबीर. आता आपण याला छान उकळी येऊ द्या. आता आपल्याला वडे करायचे आहे, त्यासाठी लागणार आहे बेसन. त्यात आपण घालूया चवीनुसार मीठ, अगदी एक चिमटी असा सोडा, थोडीशी हळद आणि अगदी थोडेसे तिखट. आणि आता आपण हे छान बीट करून घेऊयात. अशा पद्धतीने इतकं पातळ आपण याला हे करून घेणार आहोत पीठ, घट्ट नाही, खूप पातळ नाही. आणि आता आपण आपल्या भाजीचे गोल गोल रोल करून घेऊयात. भाजी आता बऱ्यापैकी गार झाली आहे. अशा पद्धतीने आपण आता गोल करून घेऊयात. मस्त बटाट्याच्या भाजीचे गोल गोल वडे. बटाट्याच्या भाजीचे मी छान असे गोल गोल बॉल्स तयार करून घेतले आहे. आपला घोळ पण तयार झालेला आहे छान. मी तेलही तापत ठेवलं आहे. इकडे आपला रस्सा मस्त उकळत आला आहे. आपल्याला हे बटाट्याच्या वड्यामध्ये काय टाकायचं असल्यामुळे आपण याला वाटून नाही केलेलं आहे, याचं वाटण नाही केलेलं आहे या भाजीला. तर आपण यात थोडंसं एक चमचा भाजलेल्या दाण्याचं कूट घालूयात. रस्साही छान उकळून जाईल. चला तर मग आपण आता वडे तळून घेऊयात. तेल तापत आलं आहे. थोडासा घ्यायचा, तीन तीन चार चार तळून घेऊयात. वडा मोठा आहे तर आपण त्यावर आता असं हळूहळू तेल ओतूयात.
हळूवारच त्यांना तळायचे आपल्याला छान. वडे आपले छान तळून झाले. असेच मी आता सर्व वडे तळून घेते. वड्यांचा रस्साही छान उकळत आलेला आता. वडे सगळे तळून झाले आहे. चला तर आपण आता सर्व करूयात. दोन वडे घ्यायचे, प्लेटवर ठेवायचे, त्यावर वाढायचं आपण बनवलं सुंदर मटकीचा रस्सा. त्यावर वाढायचे आहे छान फरसाण, कांदा, कोथिंबीर आणि एक सुंदर अशी दह्याची फोड, एक चमचा. वडा रस्सा पावची प्लेट आपली तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.